तिकडे अलिबागमध्ये बिबट्यानं तिघांवर हल्ला केल्याची माहिती समोर येते. बघा, पुणे, नाशिक आणि कोल्हापूर नंतर आता बिबट्यानं रायगडमध्ये देखील प्रवेश केलेला आहे. तिकडे रायगडच्या अलिबागमध्ये तिघांवर बिबट्यानं हल्ला केलेला आहे. अलिबागमधल्या नागावमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. भर वस्तीत बिबट्या शिरल्यामुळे आता ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्यानं दोघा भावांवर हल्ला केलेला आहे. आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडे अपडेट जाणूया. सचिन, आता पुणे, नाशिक, कोल्हापूर नंतर रायगडमध्ये देखील बिबट्यानं हल्ला केल्याची माहिती समोर येते. किती जणांवर हल्ला केलेला आहे?
प्राथमिकदृष्ट्या माहितीमध्ये समोर आलेले की दोन जे हॉटेलमधले कामगार आहेत, म्हणजे माणसं आहेत, त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. आणि आम्ही जर का परिस्थिती पाहिली तर पुणे नाशिक प्रमाणेच रायगडमध्ये देखील प्रचंड मोठा एरिया हा ग्रामीण भाग, हा जंगली भाग आहे, दुर्गम जंगल आहे आणि या जंगलांमध्ये बिबट्याचा संचार आहे तो हळूहळू शहरी भागात किंवा नागरी वस्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
सचिन, आता वन विभाग त्या ठिकाणी अलर्ट मोडवर आलेला आहे का? या बिबट्याला पकडण्यासाठी काय बंदोबस्त केलाय?
वन विभाग या ठिकाणी सकाळीच हरकतीत आलेला आहे. आपल्याला ज्या ठिकाणी बिबट्या दिसल्याची घटना घडली त्यानंतर वन विभागाने पोलिसांना कॉल गेले आणि त्यानंतर वन विभागाने पोलीस आहेत ते अलिबागच्या नागावमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी बिबट्याचा आहे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि बिबट्याने पकडण्यासाठी जे जे प्रयत्न आहेत ते आता सुरू करण्यात आले आहेत. बिबट्या दिसत आहे मात्र त्याला कोणत्याही प्रकारे पकडणं आता तरी शक्य नाही आहे, मात्र काही वेळात ती कारवाई सुरू होईल.
नक्की सचिन, खरं तर अतिशय महत्त्वाची बातमी आपण सांगताय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय बिबट्यानं अलिबागमधल्या नागाव भागामध्ये प्रवेश केलेला आहे आणि जवळपास तिघांवर त्यांना हल्ला केलेला आहे. भर दिवसा समजा बिबट्या असा भर वस्तीमध्ये घुसत असेल, शिरत असेल तर नागरिकांनी करायचं काय, घराच्या बाहेर पडायचं की नाही असा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. ही सध्या दृश्य आपण पाहतोय रायगडमधल्या अलिबाग मधील आहेत. अलिबागमध्ये नागाव या ठिकाणी भर वस्तीमध्ये बिबट्या शिरल्यामुळे सध्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पर्यटक आणि स्थानिकांनी कायम गजबजलेल्या रहिवाशी वस्तीत बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक येत असतात. तसंच आज सोमवारचा दिवस आहे, अनेक शाळकरी मुलं देखील घराबाहेर पडली असतील आणि अशा वेळेस भर दिवसा बिबट्या दिसणं, ते पण भर वस्तीमध्ये, खूपच भयंकर अशी ही बातमी पाहतो आपण. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे. सध्या नागरिक देखील आपला संताप व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण गावामध्ये भीतीचं, दहशतीचं वातावरण पसरलंय.